नमस्कार शेतकरी मित्रांनो, नोकरी सोडलेला दूध उत्पादक शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आज सकाळी सकाळी चला म्हटलं कांद्याच्या रोपाकडे चक्कर मारून येऊयात. पाऊस एकदम जोरदार झालेला आहे, अजूनही शेतामध्ये पाणी आहे. बऱ्यापैकी फंगल अटॅक रोपावरती आहेत. तर हे आपलं मेथीची भाजी टाकलेली आहे, ते पलीकडं पुढे कोथिंबीर टाकलेली आहे गावरान, आणि हे आहे आपलं कांदा रोपवाटिका. साधारण अकरा दिवस झालेले आहेत रोपवाटिकेला आणि परवा दिवशी झालेला प्रचंड पाऊस, शेतामध्ये सगळीकडे पाणीच पाणी होते. तर ही रोप वाचवलंय, आता बघूयात पुढे काय होते ते. तुमची परिस्थिती नक्की कळवा कमेंट्समध्ये. धन्यवाद.